तो हे गाईज, गुड मॉर्निंग आणि welcome back to my new video. आणि आज माझा लास्ट दिवस आहे खडपोलीतला आणि आता आम्ही चाललो आहे ते डायरेक्टली गोव्याला. आणि आता वाजलेले आहे करेक्ट, हे बघा पावणे दहाला पाच मिनटं आहे. आणि हे बघा या आता आम्ही गाडीमधून जाणार आहे रेल्वे स्टेशनपर्यंत. आता सध्या सामान घालत आहे गाडीमध्ये. सो मी तुम्हाला रेल्वे स्टेशनवर मग भेटतो. आणि हा नावच येत नाही तुझं, मिहीर मिहीर आणि ही मैथिली. सो बाय बाय, गोव्यात या तुम्ही कधी. सो गाईज हे बघा आता आम्ही चाललोय. सो गाईज आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे चिपळूण रेल्वे स्टेशनला. हे बघा Chiplun railway station आहे.
सावकाश बघून इकडे तिकडं.
हो, सो बाय बाय
बाय.
<laughs> बघा आता वाजलेले आहे सव्वा दहा आणि आमची अजून ट्रेन यायला अजून उशीर आहे. सव्वा अकरा वाजता टायमिंग दिला आहे. आता बघूया किती वाजता येते ते. तो गाईज हे बघा आता गाडी आलेली आहे मांडवी एक्सप्रेस madgao ला जाण्यासाठी. हे बघा आता वाजलेले आहे बारा वाजून पाच मिनिटं, जरा उशीर झालेला आहे आणि खूप गर्दी आहे गाडीमध्ये. तो गाईज तुम्ही इकडे पाहू शकता किती गर्दी आहे ती ट्रेनमध्ये आणि ही पूर्ण रिझर्वेशन आहे स्लीपर. तो गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे कणकवलीला. तुम्ही पाहू शकता इकडे गर्दी कणकवली स्टेशनवरची. हे बघा सगळे लोक उतरलेले आहे आणि पूर्ण ट्रेन जरा खाली झालेली आहे. तो गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे सावंतवाडी रोडला आणि हे बघा आता इकडं थांबलेले आहे. अं, अजून सुटायला खूप टाइम आहे, अर्धा तास तरी जाणार आहे. अं, काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे म्हणे. सो अजून तरी टाइम लागणार आहे पोचायला. सो तुम्ही तुम्हाला नंतर भेटूया. तो गाईज हा बघा जुवारी ब्रिज आहे, हा बघा तुम्ही बघू शकता. आणि लाइटिंग कसं केलंय बघा, एकदम जबरदस्त दिसतंय.
तो गाईज हे बघा, आता वाजलेले आहे आठ वाजून वीस मिनटं आणि हे बघा, आता आम्ही फायनली पोचलेलो आहे madgao ला आणि आता आम्ही जाणार आहे ते डायरेक्टली घरी. सो आता पुढचा शॉट तुम्हाला नंतर दाखवतो. तो गाईज हे बघा, आता आम्ही चाललो आहे घरी. तो गाईज फायनली पोचलेला आहे मी घरी. हे बघा. तो गाईज, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.